यस सासा यस सासा मूल कुर्सी साता एक बारी मारत गेला रे गेला रे आपण इंदा साक्या सिद्ध मुस कराय बारी नाही काय बसरर बच्चे जस यस सासा बसरर बच्चे जी चंद्रना काय निसेस दे दे काय बारी देसी आमले दे दिला मना मार बारी आहे फिरता मध्ये हा जी चंद्रो सासा सासा कुठे आहेस सासा रोरला ते मोय मरू बिसनस रास्ता रेडे हे तुम्ही जी हुए होय दादा हेलो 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 काय कोता को देसी तो बुजू ना